नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ तालुक्यातून अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला निघालेल्या भाविकांची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
मावळ तालुक्यातून ज्येष्ठ नागरिक व आदिवासी समाजातील महिलांनी अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी लोणावळ्यातून नुकतेच प्रस्थान केले. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे मंदिर याची देही याची डोळा पाहण्यासाठी, श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी सर्वच आतुर आणि उत्सुक आहेत. अयोध्येला जाण्यासाठी लोणावळा रेल्वे स्टेशनवर मावळातून 114 वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी तर आदिवासी समाजातील 105 महिला निघाल्या आहेत. यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, मावळ तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दत्तात्रय उर्फ भाऊगुंड, मावळ तालुका भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या अध्यक्षा सायली बोत्रे, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सचिव जितेंद्र बोत्रे, मावळ तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष नंदकुमार महाराज भसे, पुणे जिल्हा ओबीसी संघटनेचे अध्यक्ष संतोष कुंभार, तालुका भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस अभिमन्यू शिंदे, वडगाव शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अनंता कुडे, महिला आघाडी कार्याध्यक्षा सुमित्रा जाधव, सरचिटणीस कल्याणी ठाकर यांच्यासह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.